या बाजूला 14 कडुलिंबाचे झाड
बरोबर आहे, पण त्याचा उपयोग या परिसरात पाहिजे.
हां, बरोबर. ते ग्राउंडच्याच हिशोबाने लागतं.
प्रसन्नता, प्रसन्नता पण पाहिजे ग्राउंडच्या म्हणूनच ग्राउंड
नाही नाही, नक्कीच सर. आधी इथं स्केटिंगचा हे होता, रॅम्प होता, म्हणून मग तिथं झाड मग ते मग ते काढलं, परत बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं.
बरं.
तर ही बिल्डिंग राहिली होती त्यावेळेस.
एक जर इथे बंद झालं.
सॅटेलाइट बनवायला सुरुवात केली मुलांनी. हा वेदर फोरकास्टिंगसाठीचा सॅटेलाइट त्यांनी हे केलेला होता. तर त्यामध्ये जेव्हा मंगळयान 2 आणि चंद्रयान 2चे सायंटिस्ट जळगावला आले होते व्हिजिट करायला, त्यावेळेस त्यांनी विद्यार्थ्यांना 20 मिनिटाची वेळ दिली आणि त्या वेळेनुसार जेव्हा मुलांची तयारी प्रिपरेशन बघितलं सॅटेलाइटला घेऊन, त्यावेळेस त्या इतक्या मोठ्या सायंटिस्ट लोकांनी त्यांना 2 ते 2.25 तास वेळ दिला आणि पूर्ण माहिती जाणून घेतली. आणि त्यानंतर त्यांचं म्हणणं असं होतं की हे प्रिपेअर्ड आहे सॅटेलाइट बनवण्यासाठी, लॉन्च करण्यासाठी, तुम्ही तो बनवण्यास हरकत नाही. रौप्य महोत्सवी वर्षात 75 सॅटेलाइट लॉन्च होतात, त्यात तुमचा पण एक असेल, तुमची तयारी पूर्ण झाली असेल तर.
असं कोण म्हणालं?
वाणी सर म्हणून होते, चंद्रयान 2ला ते इन्व्हॉल्व होते त्या मिशनमध्ये, आणि अग्रवाल सर होते ते मंगळयानमध्ये होते इस्रोतून.
कुठून आले होते? इस्रो.
हां,
Thank you.
हे मुलांनी बनवलेले प्रोजेक्ट आहे. नॅचरल फ्रीज असा आहे की या इथं माठ ठेवायचा, याला हे वेस्टेज होते या गोष्टी. माठ ठेवल्यानंतर हा फॅन ऑन होतोय आणि एअर सर्क्युलेशन होतं. एअर सर्क्युलेशनमुळे एअर प्रेशर वाढायला नको म्हणून त्यांनी इथून होल्स केले आणि नॅचरली कूल्ड वॉटर आपल्याला भेटतं आहे. आणि सहज याचं इलेक्ट्रिसिटी बिल कम्पॅरेटिव्हली इतर याच्यापेक्षा जर 10 रुपये महिन्याला याला बिल येणार, 12 वोल्टचा फॅन आहे त्याच्यामध्ये आणि कपॅसिटीनुसार आपण याला लहान मोठं करू शकतो. हा एक प्रोजेक्ट त्यांनी सुट्ट्यांमध्ये लॉकडाऊनमध्ये जेव्हा हे किट त्यांच्या इंटरेस्टनेच मागवलं होतं आपण. यामध्ये मग ते वेगवेगळ्या टेस्टिंग करून तिथलं तिथं शेतकऱ्याला इन्फॉर्मेशन देत आहेत की तुमचं शेतात फॉस्फरस कमी आहे किंवा आपल्या शेतात कॅल्शियम कमी आहे, मग या कुठल्या घटकाने आपल्या कोणत्या पिकावर काय परिणाम होतोय हे मुलं स्टडी करतात आणि व्हेरी नेक्स्ट डे जाऊन त्या शेतकऱ्यांना ती पूर्ण माहिती आपल्या शाळेचे विद्यार्थी देतात.
महत्वाचं आहे, खूपच महत्वाचं आहे. हे.